चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदीचं करायचं काय?
परभणी ट्रॅव्हल्स चालक मालकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर स्टेरिंग छोडो मोर्चा. भारत सरकारने केलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात देशभरातील वाहन चालक संतापले असून या कायद्याचा निषेध करण्यासाठी 3 जानेवारी रोजी ट्रॅव्हल्स चालकांचा संप पुकारण्यात आला होता. परंतु 3 जानेवारी रोजी रात्री उशिरा केंद्र शासनाच्या गृह मंत्रालयाच्या सचिवांनी हा कायदा लागू केला नसल्याचे सांगितल्याने ट्रॅव्हल्स चालकांचा हा संप तूर्तास मागे घेण्यात आला होता. परंतु शासनाने यापुढेही हा कायदा लागू करू नये यासाठी आज ट्रॅव्हल्स चालकांचा स्टेरिंग छोडो मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. हा कायदा लागू करण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून 26 जानेवारी रोजी चक्काजाम आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ट्रॅव्हल्स चालक मालक संघटनेचे अध्यक्ष संभानाथ काळे यांनी दिला आहे. लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु कुठलंही अधिकृत आश्वासन आलं नसल्यामुळे आम्ही आज परत सरकारला अल्टिमेटम देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. येत्या 26 जानेवारीच्या आत जर हा काळा कायदा हिट अँड रनचा जर रद्द नाही झाला तर आम्ही जिल्ह्याभरात चक्काजाम आंदोलन करणार आहोत, याची नोंद घ्यावी. झाला आणि अपघातात जर कोणी दगावलं तर त्या ड्रायव्हरला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपयासारखा दंड आहे. 7 लाख रुपये भरणं इतपत ड्रायव्हर ऐपत असता तर तो ड्रायव्हर कधीच झाला नसता. 5-6 हजार रुपयाच्या महिन्यावर काम करणारा ड्रायव्हर भविष्यात 7 लाख रुपये आणणार नाही, त्याचा परिवार जगणार नाही. परिवार जर जगत नसेल तर उद्या ड्रायव्हरच्या कुटुंब पालन पोषणाची जबाबदारी हा जेलमध्ये गेल्यावर कोण घेईल, ही भीती सर्व ड्रायव्हर वर्गामध्ये आहे. त्यामुळे हा देशाच्या नागरिकाला घातक असा कायदा आहे. फक्त ड्रायव्हरच नाही तर सामान्य जनतेलाही याचा मोठा फटका बसणार आहे. मोटरसायकल स्वार जरी असेल आणि त्याच्या हातून जरी अपघात झाला तरी त्यासाठी तीच शिक्षा आहे. जर कायदे जर एवढे करायचे हौस आहे तर मर्डर करणाऱ्याला फाशी द्या, जन्मठेप रद्द करा, क्राईम कमी होईल.